नमस्कार, आज मी बनवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारे फ्रेंच फ्राईज. फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी आपल्याला फक्त बटाटे आणि तळण्यासाठी तेल लागणार आहे. मी इथे 4 मीडियम साईजचे बटाटे घेतले आहेत. त्यानंतर ह्या पद्धतीने पिलरच्या साहाय्याने बटाट्याची साल काढून घ्यायची. ह्याच पद्धतीने सगळे बटाटे सोलून घ्यायचे आहेत. त्यानंतर बटाटे चिरून घ्यायचे आहेत. फ्रेंच फ्राईजसाठी उभे बटाटे चिरायचे. ह्या पद्धतीने साईडने काढून घ्यायचं आहे थोडं थोडं. आता ह्या पद्धतीने फ्रेंच फ्राईजसाठी उभे कट करून घ्यायचे. जास्त जाडसरही ठेवायचे नाही आणि जास्त पातळही करायचे नाही. त्यानंतर दुसऱ्या बाजूनेही त्याच पद्धतीने कट करून घ्यायचे. त्यानंतर मी ह्याच पद्धतीने सगळे बटाटे चिरून घेते. छान एकसारखे फ्रेंच फ्राईज तयार झाले आहेत. त्यानंतर कट केलेले फ्रेंच फ्राईज थंड पाण्यात टाकायचे. त्यानंतर हे 20 मिनिट थंड पाण्यातच ठेवायचे. 20 मिनिटानंतर बटाटे पाण्यातून काढून घ्यायचे. बटाटे थंड पाण्यातून काढल्यानंतर हे गरम पाण्यात टाकायचे. पाणी छान गरम करायचं, कडक गरम करायचं आणि त्यात फ्रेंच फ्राईज टाकायचे. ह्या पद्धतीने सगळे फ्रेंच फ्राईज थंड पाण्यातून काढून कडक गरम पाण्यात टाकायचे आणि 10 मिनटं तसेच ठेवायचे. त्यानंतर एक सुती कपडा घ्यायचा आणि फ्रेंच फ्राईज गरम पाण्यातून काढून कपड्यावर टाकायचे. त्यानंतर हे व्यवस्थित कपड्याने पुसून घ्यायचे. पूर्ण कोरडे करून घ्यायचे आहेत. मी इथे फ्रेंच फ्राईज व्यवस्थित पुसून घेतलेले आहेत. त्यानंतर ह्यात कॉर्नफ्लोअर टाकायचं आणि सगळ्याच फ्रेंच फ्राईजला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने व्यवस्थित कॉर्नफ्लोअर सगळ्या फ्रेंच फ्राईजला कोट करून घ्यायचे आणि त्यानंतर हे 1 तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. मी हे फ्रेंच फ्राईज 1 तास फ्रीजमध्ये ठेवले होते. तुम्ही हे करून ठेवू शकता आणि कधीही तळून खाऊ शकता. आता मी हे तळून घेते. फ्रेंच फ्राईज तळण्यासाठी मी इथे तेल गरम करायला ठेवले आहे. तेल छान कडक गरम करायचं आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि थोडे थोडे फ्रेंच फ्राईज व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. ह्याला सारखं हलवायचं नाही, हे व्यवस्थित तळून घ्यायचं. दोन्ही बाजूनी कुरकुरीत तळले जातात. फ्रेंच फ्राईज तळले गेले की ट्रान्सपरंट दिसायला लागतात. ह्या पद्धतीने फ्रेंच फ्राईज ट्रान्सपरंट होतात तोपर्यंत दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत.
फ्रेंच फ्राईज छान तळून झालेले आहेत. त्यानंतर हे टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे आहेत आणि गरम गरम सॉसबरोबर सर्व करायचे आहेत. ह्या पद्धतीने फ्रेंच फ्राईज खूप छान होतात, नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.